बाई, तुम्हाला वाट कशी सुधारली?
वाट सुधारून आता काय झालं? मोका बाहेर तुटलं का काय?
बरं, या बसा.
काय वहिनी, काय बेकार येऊन राहिल्या, काय भिताड झाले, सगळे फापडी निघून चले. एका महिन्या घरी लग्न आहे, बरं वाटते असं.
तुम्हीच दिवाळीला दादाकडून भांडून 10 लाख रुपये नेले की आता एक रुपया खडकू उरला नाही. कलर काय मातीचा लावा काय?
नाही हो वहिनी, मला का दादाची किव नाही काय? ओ, मया घरी आहे की नाही नेहा ट्रेडर्स कलर वर्ल्ड याच्याकडून आहे की नाही कलरचे डबे आणले होते सगळे, म्हणून तर माझ्या घराची आहे की नाही तारीफ करायले, तर तुम्ही तिथूनच डबे आणा.
हो, 10 लाख वापरल्यानं घराची तारीफ होईना तर काय होईल?
हा, काय म्हणले?
काही नाही हो. चला, मला ते शॉप कुठे आहे दाखवा, चला बरं.
अहो, गुंडेगावकर पेट्रोल पंप आहे की नाही, त्याच्या जवळ शारदा नगरला श्रीकृष्ण प्लाझा मध्ये आहे ते दुकान.
बरं बरं, चला.
हा हा, चला चला. हे होय हो वहिनी?
हो, दिसाले.
आमच्या वहिनीला एक ना रंग दाखव.
हो हो, दाखवतो.
अहो वहिनी, इथल्या कलरची क्वालिटी एक नंबर आहे आणि योग्य दरामध्ये पण भेटते. इथे ना खूप भारी भारी कंपन्याचे प्रोडक्ट भेटतात, जसे की एशियन पेंट, बिर्ला ओपस. अहो, इथे सगळ्या प्रकारचे सगळे रंग भेटतात वहिनी.
इथं रंगकामासाठी लागणारे सर्व साहित्य, पुट्टी, टेक्स्चर पेंट्स हे सुद्धा भेटतात.
अहो, कलर दिल्यानं घर कसं दिसते की माय.
वहिनी, आपल्या घराला कसं दिसते याचा डेमो देतात की कम्प्युटरमध्ये, दाखवा वहिनीला.
आई, तुम्हाला तर भावाची लई किव आहे म्हणा, बिल भरा बरं.
माय वहिनी, तुम्हाला इथं आणून ते आणून दुकानात तुम्हाला एक नाही जाणीव आहे की नाही उपकाराची? मलाच म्हणाला काय आणखी? इथं रंगाच्या दुकानात आणून मला तुम्ही तुमचे रंग दाखिले. राहू द्या घर.
अहो बाई, डबे घ्या की, मला उचल ना तो.